दिनांक एकोणीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी जवाहरनगर पोलीस स्टेशन हद्दीत पोलीस अमलदार मारुती गोरे हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना माहिती मिळाली की एक इसम शिवाजीनगर परिसरामध्ये चोरीची मोटरसायकल विक्रीसाठी येणार आहे त्या माहितीवरून आम्ही पोलीस हवालदार भाले पोलीस अंमलदार मारुती गोरे व पोलीस अंमलदार संदीप बिलारी यांना नंबर ठिकाणी ट्रॅप लावून संबंधित इसमास पकडण्याबाबत सूचना दिल्या त्यानुसार त्यांनी शिवाजीनगर येथील डेपी जवळ ट्रॅप लावून थांबले असता एक संशयित इसम विना नंबरच्या गाडीवर येऊन त्या ठिकाणी थांबला त्यास शितापीने ताब्यात घेऊन त्याचे नाव विचारले असता त्याने आकाश रमेश राठोड वय तेवीस वर्ष राहणार सातारा तांडा नंबर एक सातारा परिसर छत्रपती संभाजीनगर अशी सांगितले त्यास त्याच्या ताब्यातील गाडीबद्दल विचारला असता त्यांनी उडावडीची उत्तरे दिले म्हणून नमूद गाडीचा चेशीस नंबर वरून माहिती घेतली असता सदरची मोटरसायकल ही वैभव बाळकृष्ण वाघोले यांचे नावे असल्याचे समजले त्यांच्याशी संपर्क केला असता त्यांनी नमूद मोटरसायकल चोरीला गेले असून त्याबाबत एम आय डी सी वाळज पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला असल्याचे के सांगितले सदर मोटरसायकल स्प्लेंडर प्लस ही आरोपीने कोणाकडून घेतली याबाबत विचारपूस केली असता त्याने ती मोटरसायकल त्याचा मित्र याच्याकडून वीस हजार घेतल्याचे सांगितले परंतु त्याने मित्राचे नाव विचारले असता उडाओडीचे उत्तर दिले म्हणून आम्ही संबंध एमआयडीशी वाळण पोलीस स्टेशनचे नमूद गुन्ह्याच्या तपास अमोल पोलीस हवालदार तांदळे यांच्या संपर्क साधून त्यांना स्प्लेंडर प्लस मोटरसायकल व आरोपी ताब्यात देऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त श्री वीरेंद्र मिश्रा साहेब माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ दोन श्री प्रशांत स्वामी साहेब सहाय्यक पोलीस आयुक्त उस्मानपुरा विभाग श्री सागर देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार अनिल भाले पोलीस अंमलदार मारुती गोरे व पोलीस अंमलदार संदीप बिलारे यांनी उत्कृष्टपणे केलेली आहे